महसूल व पोलीस प्रशासनातील वाळू तस्करांचा 'तो' आधारवड कोण? सिद्धेवाडी इथे अवैध वाळू उपसा जोरात. पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी इथं मागील एक वर्षापासून सिद्धेवाडी मान नदी पात्रात बेसुमार वाळू उपसा होत असताना महसूल व पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बऱ्याच वर्षापासून यावर्षी मान नदीला पाणी आल्यामुळे नदीपात्रात वाळूचा साठा तयार झालाय. मागील अनेक वर्षापासून या परिसरातील मान नदी पात्रातील वाळूचा लिलाव झाला नाही. मात्र यावर्षी चांगला पाऊस झाल्याने नदीपात्रात वाळूचा थर निर्माण झाला. त्यामुळे अधूनमधून उपसा सुरूच होता. मात्र एक वर्षापासून वाळू माफियांनी रात्रीच्या वेळी खुलेआम मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू केला. सदर वाळू उपशामुळे वाड्या वस्त्यांवर व ग्रामीण भागात जाणारे रस्ते मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. पंढरपूर तालुक्यात बिगर नंबर मोटारसायकलीवरून वाळूचा साठपा करून रात्री पिकअप, ट्रॅक्टर, डम्पिंग यांच्या माध्यमातून बाहेरगावी वाळू जात आहे. याच्याकडे मात्र महसूल व पोलीस प्रशासन कुठलीही दखल घेत नसून त्यांना बळ देण्याचं काम करत आहे असं नागरिकांमधून चर्चाही होताना दिसून येते. बेकायदेशीर वाळू उपसा होत असल्याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. मात्र महसूल, पोलीस प्रशासन व स्थानिक प्रशासन या बेकायदेशीर वाळू उपशाकडे का दुर्लक्ष करत आहेत असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. विशेष म्हणजे सिद्धेवाडी इथं होत असलेल्या वाळू उपशामध्ये विना नंबर प्लेट मोटारसायकलचा वापर केला जात आहे. या मोटारसायकल या चोरीच्या असण्याची दाट शक्यता असून याकडे पोलीस विभागाचे खास दुर्लक्ष आहे. यामध्ये वैयक्तिक हितसंबंध तर जोपासले जात नाहीत का अशी शंका उपस्थित होत आहे. महसूल विभागाला व पोलीस प्रशासनाला पोलीस पाटलांनी वाळूच्या गाड्या भरून द्याव्या लागतात, मग प्रशासन करते तरी काय? महसूल विभागातील काही कर्मचाऱ्यांकडून तडजोडी करून हितसंबंध जोपासूनच स्वतःचा फायदा करून घेतल्याने वाळू माफियांना मोकळीक निर्माण झाली आहे.